शेकापा ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी यांची एक पोस्ट सध्या व्हायरल होत आहे. त्या पोस्टमध्ये असे नमूद केले आहे की मनोज शिंदे यांनी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांच्या ह्या प्रवेशामुळे निवडणुकीच्या काळात निष्ठावान शिवसैनिकांवर अन्याय होणार आहे. तसेच शेवटी त्यांनी हे सुद्धा लिहिले आहे की मनोज शिंदेसारख्या नेत्यापासून वागळे इस्टेट परिसरातील नागरिकांनी सावध राहा. पोस्ट व्हायरल झाली होती, ती पोस्ट होती प्रता प्रसाद साळवी यांची. कोपरी पाचपाखाडी मदा विधानसभा मतदारसंघाचे ते एक शेकापाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये राहतात आणि त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली. ती पोस्ट नेमकी काय होती तर मनोज शिंदे जे काँग्रेसचे नेते होते त्यांनी नुकतीच शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि दोन दिवसापूर्वी म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी कार्यालयाचं उद्घाटन सोहळा सुद्धा केला आणि त्यानंतर प्रसाद साळवी यांनी ती पोस्ट केली आहे. त्या पोस्टचं नेमकं कारण काय आहे त्याचं उत्तर थेट आपल्याला प्रसाद साळवी देतील. सर, काय सांगाल, तुम्ही पोस्ट केली होती त्याबद्दल?
आता मी पोस्ट याकरता केली की मनोज शिंदे यांचा प्रवेश हा त्यांनी स्वार्थासाठी केलेला आहे. या पोस्टचा अर्थ स्वार्थामध्ये त्यांचा स्वार्थ काय, माणूस जेव्हा कुठल्याही राजकीय पक्षात जातो तो लोकहिताकरता जातो, पण ह्या व्यक्तीने लोकहिताकरता न जाता स्वतःला एक काहीतरी इथे रिडेव्हलपमेंटचं फायदा व्हावा, म्हणजे बिल्डिंगमध्ये त्यांना कसं काय भेटेल कन्स्ट्रक्शनमध्ये, त्याकरता त्यांनी इकडे प्रवेश केलेला आहे. आणि हे शिंदे साहेबांना पण चांगलं माहिती आहे, म्हणजे स- श्रीनगरमध्ये चांगलं मोठं रि रिडेव्हलपमेंट होणार, त्याकरता ते पक्षात आलेले आहेत.
सर, आता तुम्ही बघितलं की कोपरी पाचपाखाडीमध्ये क- मनोज शिंदे हे काँग्रेसमध्ये होते, त्याच्यामुळे जे शिवसैनिक होते त्या ते एकदम हे होते की आरामात होते की बाबा ते काँग्रेसमध्ये आहेत, पण आता त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला असं कुठेतरी वाटतं की शिवसैनिक जे शिवसैनिक ऑलरेडी आहेत त्यांच्यावर अन्याय झाला आहे?
शंभर टक्के शिवसैनिकावर अन्याय झाला आहे. आपण या प्रभागाबद्दलच घेऊया. चारचा पहिला प्रभाग होता, तर जिथून ते राहतात श्रीनगरमध्ये, इथे ऑलरेडी अन्याय झालेला एक माजी नगरसेवक गुरमुख सिंगवर, दुसरे इकडचे विभाग प्रमुख परेश चाळके आणि शिंदे साहेब, मला अपेक्षा आहे की बाबा ते अन्याय होऊन देणार नाही परेश चाळकेसारख्या कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता, कारण की आता इथून त्या झाडावरून त्या झाडावरून शिंदे साहेब एक सॉरी आपले मनोज शिंदेनी उडी मारलेलीच आहे आणि आता एकनाथजी शिंदे साहेब अशा कुठलाही कार्यकर्ता अन्याय होऊन देणार नाही अशी मी आशा करतो. आता पुढे बघूया काय करतात शिंदे साहेब.
तर आता इलेक्शन येणार आहे लवकरच, पण मग तुम्हाला असं कुठेतरी वाटतं का की तिकिटावरून जे शिवसैनिक असतील आणि मनोज शिंदे यांच्यामध्ये काहीतरी वाद होतील का?
बघा, तो वाद होणार की नाही होणार तो आता त्यांच्या राजकीय पक्षाचा प्रश्न आहे आतला. मग शिंदे साहेब कसे हँडल करतात, एकनाथजी शिंदे साहेब कसे हँडल करतात ते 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 बघून घेतील. पण जर हे इकडे असते महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसमध्ये असते तर लोकांना आशा होती इकडचे शांतीनगरची जनता, मग श्रीनगरची जनता, मग रामनगर, शिपी तलाव सगळ्या या भागातल्या लोकांना आशा होती की ही निवडणूक एक मनोज शिंदे विरुद्ध माणिक पाटील होण्याची फार अपेक्षा होती. आणि एकनाथ शिंदे सॉरी एकनाथ शिंदेनाही माहिती ही लढाई झाली असती. आता मग त्याकरता मनोज शिंदेंनी स्वतःचं पेट्रोल संपेल, मग त्यांना माहिती पेट्रोल संपलेलं आहे त्यांचं, आता पेट्रोल भरण्याकरता त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि घाबरून म्हणजे ह्या लोकांना घाबरून त्यांनी शिवसेनेमध्ये जाऊन स्वतःला विजय होण्याकरता त्यांनी हा प्रवेश केलेला आहे. बाकी काहीच कारण नाही. आणि स्वार्थ त्यांचा एवढाच आहे की इथे क रिडेव्हलपमेंटमध्ये त्यांना फायदा होईल. आता इथे अनेक आरोपही झालेले आहेत. खुद्द आताचे मुख्य उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आरोप केलेला आहे मागच्या निवडणुकाला की त्यांचा भ्रष्टाचार काढलेला आहे. आता हा भ्रष्टाचार आता नेमका शिंदे साहेब आता मिटवणार की काय करणार हे आता आम्हालाही बघायचं आहे की असे तुम्ही भ्रष्टाचारवाल्याला टिक पक्षामध्ये तिकीट देणार की नाही देणार हा त्यांचा भाग आहे. पण मला वाटत नाही एकनाथ शिंदे साहेब कुठ मनोज शिंदेला तिकीट देतील, कारण की कारण की मनोज शिवसेनेची एक प्रथा आहे, माझा असं मी ऐकलंय की शिव जो शिवसैनिक झाडू मारतो शाखेची असल्यांना चान्स देत. मनोज शिंदे तर आयुष्यात शिवसेनेच्या शाखेची झाडू मारू शकत नाही, का त्यांची ते चांदीच्या चमच्यात आणि सोन्याच्या चमच्यात खाणारे व्यक्ती आहे, कसे खातील? मला वाटत नाही आता. तर बघू पुढे काय होतं. तर माझी पोस्ट काय, मी केराचं काम केलेलं, लोकांना सावध करायचं काम केलेलं, सावधान होतील लोक. अशांना आता रुबक करत लोकांनी त्यांना संधी देतील की नाही तर आता जनता ठरवेल आमची शांतीनगर इकडची.
कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघातील आपण एक सामान्य नागरिक आहात. एक सामान्य नागरिकाच्या हेतूने आपण काय लोकांना सांगाल?
मी एवढंच सांगेल, मनोज शिंदे सारखे जे व्यक्ती उड्या मारतात इकडून तिकडे असल्यांना पहिला गाळा. स्वतःच्या वार्डामध्ये ह्या गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी काय केलं लोकांच्या हिताकरता? स्वतःचं घरच भरले. आज मनोज शिंदेनी त्यांचा बंगलाच उभा केलेला आहे. सगळा निधी जेवढा असतो तो सगळा बंगल्यातच नेलेला आहे. आज आज इकडे प्लेग्राऊंड नाही आहे. आज त्यांचं श्रीनगरचं प्लेग्राऊंड बघितलं तर पार्किंग केलेलं आहे. मग हे आता दिसत नाही का कोणाला? आता राहिलं इकडे बाजूला मराठी शाळा आहे, काय हालत करून ठेवली आहे तिथे ते कधी बोलले नाही. आणि आता मध्ये त्यांनी काहीतरी शांतीनगर ह्या भागातला दौरा केला, कचरा. मग तुम्ही नेमका विरोध कोणाला करताय? शिवसैनिकांना शिवसेनेमध्ये विरोध करताय का की ते काम करत नव्हते म्हणून तुम्हाला इकडे प्रवेश करून तुम्ही स्वतःचे मोठेपणा करताय? तर माझं असं सांगणं आहे की बाबा लोकांना माझं सांगणं आहे, असल्या लोकांना बाजूला लांब ठेवा आणि चांगला व्यक्ती जो कोणी असेल, जो खरोखर कष्टातून जो स्ट्रगल करून तो कार्यकर्ता काहीतरी काम करतो त्यांना संधी द्या. मग कुठल्याही पक्षाचा असू द्या, मी काय पक्षाचं नाव घेणार नाही, आता वेळ नाही आहे. पण मला असं वाटतं की पुढे आपण असल्यांना संधी दिली. मनोज शिंदे सारख्यांना तर आता काय ठरवतं जनता ठरवेल, परत जनता जनार्दन.
हे हे होते शेकापचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी. त्यांनी मनोज शिंदे यांच्या विरोधात पोस्ट का केली याचं त्यांनी उत्तर दिलं. कोपरी पाचपाखाडी मतदार विधानसभा मतदारसंघ हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये निवडणुकीमध्ये नेमकं कुणाला तिकीट देणार, कुणाला नाकारणार, शिवसैनिक नाराज होणार, कुठले शिवसैनिक बाहेर पडतील याचं उत्तर येत्या काळातच मिळेल. पण जनता मनोज शिंदे यांना शिवसैनिक म्हणून स्वीकारतील की नाही याचं उत्तर येत्या निवडणुकीमध्येच आपल्याला मिळेल. धन्यवाद.